शेतामध्ये भरपूर उगलेली आहे, किती छान आहे पा.
हो, भरपूर आहे.
एकदा फुटली ना तिला परत परत खालून खोडं फुटते ताऊ, नवीन भाजी फुटते त्याला. हिरवीगार आहे, थंडीमध्ये मस्त भाज्या वाढतात ना.
आणि थंडीमध्ये ही भाजी खाल्लीच पाहिजे ना.
हो, आपल्याला थंडीमध्ये जेवढ्या पालेभाज्या भेटतील ना तेवढ्या पूर्ण भाज्या खायच्या. सगळ्या भाज्या आपल्याला चांगल्या असतात बरं का खाल्लेल्या.
तर मंडळी, ही भाजी आहे ना, पूर्वी काय करायच्या महिला, पूर्वी शेतामध्ये कामाला यायच्या ना शेतात, तर ही कच्चीच भाजी तोंडी लावायच्या ना.
हो, आजूक पण लावतात माझ्या आजीन ते आजूक पण अशी शेतानी सापडली ना भाजी कापूस वेचतानी खुरपतानी तर त्या दुपारच्या टायमाला तोंडी लावतात भाकरीसोबत खायला.
बरोबर आहे ना. आणि मंडळी, आमच्या गावाकडे असं म्हटलं जातं, ह्या भाजीमुळं महिलांना कुठलाच त्रास झाला नाही बरं का शरीराचा, कधी हातपाय दुखले नाही, कंबर दुखलं नाही, असं आमच्याकडे महिला सांगतात गावातल्या.
ही भाजी खाल्ली ना पान तरी होत नाही असं आमच्या त्या आजी आहेत ना त्या सांगतात.
हो हो, आपल्या आत्या कायम सांगते नाही का.
हो.
ह्या शेतात भरपूर भाजी आहे ना.
हो, भरपूर आहे. डायरेक्ट बुडातून खुरपून घ्यायची अशी, किती मस्त दिसते पा. सगळ्यांना तर माहीतच असन पाथरीची भाजी कशी असते, अशी करवतीसारखी असती, त्याला काटे असते तर.
करवतीसारखी. किती ऊन असू द्या, ही भाजी हिरवीगारच असते ना.
हो, ऊसामध्ये भरपूर सापडते.
भाग्यश्री भरपूर भाजी घेतली हा.
हो, भरपूर आहे, अजून लई मोठी इकडं अहो,
हो, भाजी तर बघू शकता भाग्यश्रीने किती मोठी घेतलेली आहे.
भरपूर झाली. भरपूर फायदे आहेत या भाजीचे. आजकाल आपल्याला असं शुद्ध शेतातलं चांगलं काहीच भेटत नाही, सगळं फवारणीचं भेटतंय आणि अशा पालेभाज्या तर अजिबातच भेटत नाही रानभाज्या. तर तुम्हाला जर अशा रानभाज्या दिसल्या ना आवर्जून खा बरं का, याच्यासारखी मजा कशातच नाही. आपल्याला भाजी अशी निसून घ्यायची आता, विळीनी किंवा सुरीनी नाही चिरून घ्यायची बरं का, कडवट भाजी लागती जास्त. हाताने तुकडे करून घ्यायचे तिचे.
आई पण मदत करते आहे भाजी खोडण्यासाठी.
भाजीला बी पण आलेलं आहे, म्हणजे भाजी पूर्ण पूर्ण तयार झालेली आहे पूर्ण.
आपल्याला असेच भाजीचे तुकडे करून घ्यायचे इथं, चिरून नाही घ्यायची. भरपूर कवळी असते, अशी मोडली की लगेच तुटते ती.
आणि या भाजीचं लगेच पाणी होतं ना.
हो.
मंडळी, भाजी तर शेतातून सरसकट उपटून आणली बरं का भाग्यश्रीनी कापून, पण इथं येऊन चांगली निसून घेतलेली आहे. बघू शकता कशी हिरवीगार आहे.
भाजीला बघू शकता किती छान असं फुल आलेलं आहे आणि याच्यातूनच बी तयार होतं बरं का नंतर या भाजीचं. भाऊ, या भाजीचे काय काय फायदे तो?
भाजीचे फायदे फक्त मी एकच मिनटं सांगणार आहे, माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे सांगायला तुम्हाला.
हा
तर तुम्ही ना थोडक्यात समजून घ्या आणि कळून घ्या. तर ह्या भाजीचे फायदे असे आहेत, ज्या महिलांनी ही भाजी खाल्ली ती महिला 100 वर्ष जगू किंवा 150 वर्ष जगू, त्या महिलेची कधीच पिशवी खराब होणार नाही.
हा
आणि आत्ताच्या सरसकट तो प्रॉब्लेम चालू आहे. पूर्वी हा ज्या भाज्या कच्च्या खायच्या, आता आमच्या आजी रानात गेलो ही भाजी कच्ची खायची जेवणाबरोबर किंवा बनवून खायची.
हा, तोंडी लावायचे.
आणि सर्वात जास्त या भाजीचे फायदे ही कच्चे खाण्यामध्ये जास्त आहे. म्हणजे 50% जर तुम्ही शिजवून खाल्ली तर तुम्हाला 50%च फायदा मिळणार आहे. आणि जर ही भाजी तुम्ही पूर्ण कच्ची खाल्ली जेवणाबरोबर तर तुम्हाला 100% याचा फायदा मिळणार आहे. पण महिलांमध्ये जेवढे काही प्रॉब्लेम आहेत महिलांच्या लाईफमध्ये, पिरियडपासून ते पार ह्याच्यापर्यंत, ते तुम्हाला आयुष्यात हा प्रॉब्लेम कधीच उद्भवणार नाही. आयुष्यात कधी तुम्हाला पिशवी काढायची गरज नाही. आणि पिशवी काढल्याच्या नंतर ज्या महिलांना त्रास चालू होतात, शुगर वाढणे, हातपाय जड पडणे, हातपाय सुजणे, तोंड सुजणे, हे तुम्हाला असं जर वाटत असेल आपल्या आयुष्यात हा प्रसंग येऊ नये, तर तुम्ही ही भाजी आहे ना कुणी तोळ्यावर जरी दिली ना तर तुम्ही ती खाऊ शकता आणि खायला पाहिजे.
आपली भाजी सगळी निसून झाली, मस्त अशी परात भरून भाजी झाली. आपण आता धुवून घेऊ. आपल्याला 2-3 पाण्याने भाजी धुवून घ्यायची. जमिनीला पसरलेली असती ना भाजी, माती उडलेली असती त्याच्यावर.
फक्त माती असती बरं का भाग्यश्री, ह्या भाजीला कीटक कोणचाच खात नाही बरं का.
हो, अजिबात कीटक नसते त्याच्यावर, किडे नसते तर मावा तुडतुडे कोणताच याला रोग होत नाही.
आणि बाजारामध्ये पण भरपूर शेतकरी विकायला घेऊन येतात ही भाजी ना.
हो.
मंडळी, पूर्वी सगळ्या अशा आयुर्वेदिक रानभाज्या असायच्या बरं का, पण आजकाल बाजारामध्ये फक्त फ्लावर, कोबी, टोमॅटो, बटाटे हेच विक्रीसाठी येत आहे. तर मंडळी, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून एकच सांगू इच्छितो, तुम्ही अशा आयुर्वेदिक रानभाज्या खात जा, कारण की आजकाल बाजारामध्ये बटाटेसुद्धा गोड भेटत आहे. काय भानगड झाली काय नो, बटाटेमध्ये साखर उतरली का गूळ उतरलेला आहे, म्हणजे तुम्ही माझ्या बोलण्याचा अर्थ समजून घ्या. भाग्यश्री, दोन पाण्याने धुवायची ना.
हो.
आजकाल बिगर केमिकलचं काहीच राहिलेलं नाही. आणि तुम्ही भाजी तर बघू शकता किती प्रमाणामध्ये भाजी बनवत आहोत आपण, कारण की आमची फॅमिलीसुद्धा मोठी आहे.
आपली चूल चांगली पिटली, कढई ठेवून घेऊ. आपल्याला भाजी थोडी गरम पाण्यात वाफळून घ्यायची. पाणी उकळलंय, आपण भाजी टाकून घेऊ पाण्यात. ही थोडीशी आपल्याला वाफळून घ्यायची. आज जे आलेले आहेत हा, त्या म्हणे थोडी वाफळून भाजी घे. आजकाल या भाज्या कोणालाच माहित नाहीत म्हणत होत्या. चल, या भाजीने कंबर दुखत नाही का?
हा, नाही नाही.
शिजली का आता ही भाजी?
झाली हा.
भाजीसाठी शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजले तर काढून घेऊ. कढई गरम आहे चांगली, आपण तेल टाकून घेऊ भाजीसाठी. आपण मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. भाजी टाकून घेऊ. शिजून भाजी थोडीशी होती.
किती मोठी भाजी होती भाग्यश्री, किती कमी झाली ना?
हो, चवीनुसार मीठ. त्याला मिठामध्ये आता चांगली परतून घ्यायची. भाजी चांगली वाफळती तोपर्यंत आपण शेंगदाणे लसूण बारीक करून घेऊ. आपण आता डाळ टाकून घेऊ भाजीमध्ये. डाळ चांगली भिजली, खूप चवदार लागते बरं का ही भाजी खायला. आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतलाय, ते आता भाजीत टाकून घेऊ. खमंग सुगंध आलाय भाजीचा. आपण 5 मिनिटं अशीच आरावर शिजून घेऊ. घ्यावा आपल्या गरम गरम भाजीची चव.
बरं बरं. तर मंडळी आपली आता भाजी तयार झालेली आहे पाथरीची. भाग्यश्रीने भरपूर कष्टाने भाजी बनवली. मी तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीने जेवायला या बरं का.
चवीला कशी झाली तिखट मिठाला?
खूप छान, सगळं मापात आहे, मीठ मसाला सगळं व्यवस्थित आहे, छान झाली एकदम छान. निसर्गाने अशा भरपूर आपल्यासाठी अनमोल भाज्या दिलेल्या आहेत, त्याचा तुम्ही नक्की फायदा करा.
तर चला आजच्या आयुर्वेदिक पाथरीच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा बरं का. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.